कहाणी शनिवारची मारुतीची. आटपाट नगर होतं. तिथे एक ब्राह्मण राहत होता. त्याला एक सून होती, एक मुलगा होता. मुलगा प्रवासाला गेला होता. सासू सासरे देवाला जात असत. भिक्षा मागून धान्य आणीत असत. सून घरात स्वयंपाक करून ठेवीत असे. सासू सासऱ्यांना वाढीत असे. उरलं सुरलं आपण खात असे. असं होता होता श्रावण मास आला. संपत शनिवार आला. आता संपत शनिवारी आपला एक मुलगा आला. बाई बाई मला न्हाऊ घाल, माखू घाल. बाबा घरामध्ये तेल नाही, तुला न्हाऊ कशानं घालू? माझ्यापुरतं घागरीत तेल असेल, थोडं शेंडीला लावून न्हाऊ घाल, जेवू घाल, माखू घाल. घागरीत हात घालून तेल काढलं, त्याला न्हाऊ घालून जेवू घातलं. उरलं सुरलं आपण खाल्लं. असे चार शनिवार झाले. चौथ्या शनिवारी त्या मुलानं तांदूळ मागून जातेवेळी घरभर तांदूळ फेकून दिले आणि तो अदृश्य झाला. इकडे घराचा वाडा तयार झाला. गोठाभर गुरं झाली. धनधान्यांच्या कोठ्या भरल्या. दासी भटकींनी घर भरलं. सासू सासरे देवाहून परत आली. तो घर काही ओळखेना. हा वाडा कोणाचा? सून दारात आरती घेऊन पुढं आली. मामांजी सासूबाई इकडे या. अगं तू कोणाच्या घरात राहत राहिली आहेस? तिनं सर्व हकीकत सांगितली. शनिवारी एक मुलगा आला. बाई बाई मला न्हाऊ घाल, माखू घाल. बाबा घरामध्ये तेल नाही, तुला न्हाऊ कशानं घालू? माझ्यापुरतं घागरीत तेल असेल, थोडं शेंडीला लाव लाव लावून न्हाऊ घाल, जेवू घाल. घागरीत हात घालून तेल काढलं, त्याला न्हाऊ घातलं, जेवू घातलं. उरलं सुरलं आपण खाल्लं. असे चार शनिवार झाले. चौथ्या शनिवारी त्या मुलानं तांदूळ मागून जातेवेळी घरभर तांदूळ फेकून दिले व तो अदृश्य झाला. इकडे मोठा वाडा झाला. तुम्ही तुम्ही चुकाल म्हणून मी दारात उभी राहिले असं म्हणून त्यांना आरती केली. सर्वजण घरात गेले. जसा त्यांना मारुती प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.